आहे.
हा ओनली 350ला आहे आफ्टर डिस्काउंट.
अच्छा,
क्रॉपमध्ये हा पण खूप छान पीस आहे, 500. कोरियन पीस जे म्हणतात, कोरियन व्हरायटी आहे सगळं.
हम्म हम्म हम्म
काय 2600 रुपये, पण आपल्याकडे ओनली 750, 800.
अच्छा,
एक हा 750ला आहे. मध्ये कुर्ती येतात. आता हा फुल मी लेहंगा देतोय.
लेहंगा.
असेल तर मॉलचा 3XL, 4XL, 5XL आणि रेट वाईज खूप रिझनेबल आहे, ओनली 650ला 2 पीस.
आपल्या शॉपचं लोकेशन आहे हडपसर ससाणे नगर, काळे कॉलनी. नमस्कार, Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पूजा एन एक्स या शॉपला भेट दिलेली आहे. हे शॉपचा पूर्ण ऍड्रेस असणार आहे हडपसर ससाणे नगर. ऑफिस वेअर आणि यासोबतच पार्टी वेअर व्हरायटी कव्हर करणार आहोत. स्वस्त आणि मस्त व्हरायटीसाठी फक्त पूजा एन एक्स. लगेच इथे तुम्हाला एक्स्ट्रा साईज कुर्ती आणि लोअर पण उपलब्ध राहणार आहेत. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
मॅडम,
आज आमच्या फॅमिलीला तुम्ही काय दाखवणार आहे आणि आपल्या शॉपची जवळची खूण काय असेल?
आपला शॉप ससाईनगरमध्ये आहे, डीमार्टच्या जवळच आहे. डीमार्टचा मेन कॉर्नरच आपला शॉप आहे, पूजा गार्मेंट आणि पूजा एन एक्स नावाने. आणि आपल्याकडे वेगवेगळे व्हरायटी आहेत, पार्टी वेअर, रेग्युलर कुर्तीजपासून फुल ड्रेसपर्यंत, under garments, dress material, blouse piece, सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे मिळेल.
अच्छा, म्हणजे एकाच छताखाली सगळी व्हरायटी कव्हर करता येणार आहे.
एक सगळे सगळ्या व्हरायटी.
आणि एक्स्ट्रा साईज साठी सुद्धा आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे ना?
हो, आपल्याकडे 5XL पर्यंत व्हरायटीज आहे, स्मॉलपासून 5XL पर्यंत आहेत.
ओके
कुर्ती आहे 500 पासून स्टार्टिंग आहे ए लाईनमध्ये. याच्यामध्ये दोन कलर आलेत, एक पिंक आणि येलो शेडमध्ये. दोन्ही कलर खूप छान आहे.
ओके. आणि फिटिंगला मागं नॉट पण दिलेली आहे अंदर.
नॉट्स पण.
याची काय रेंज असणार आहे सर?
हे पण 550, 600 पर्यंत येतात.
ओके
हे पण हे आपल्याकडे जॉर्जेटमध्ये कुर्ती आहे, 750च्या आसपास हे बसतात.
ओके
जॉर्जेटमध्ये आपल्याकडे 600 पासून 1200 पर्यंत एकशे एक व्हरायटीज आहेत.
ओके.
हा चिकन वर्कमध्ये आहे.
चिकन वर्क आहे.
चिकन वर्कमध्ये हे पण 700च्या आसपास बसतात. डिस्काउंट.
आता याला अस्तरची सोय पण आहे आपल्याकडे बघा.
अस्तर हे ट्रान्सपरंट दिसणार नाही, अस्तर चांगला यूज केला आहे, बटर कापडमध्ये अस्तर लावलेलं आहे.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे, स्टिचिंगची गॅरंटी राहणार आहे, कलरची गॅरंटी राहणार आहे आणि रेंज तुम्हाला त्या मानाने खूपच रिझनेबल आहे.
हा एक बाटिक प्रिंटमध्ये, हा पण खूप छान कुर्ती आहे. मी रिपीट केला हा पॅटर्न.
स्टिचिंग करताना एकदम परफेक्ट होणार अशा पद्धतीने. याच्यामध्ये कलर्स आणि सायझेस अवेलेबल असणार आहे.
अवेलेबल आहेत. हे जॉर्जेटमध्ये व्हरायटी आहे, खूप छान आहे.
वाव, एकदम छान.
पार्टी वेअर, लटकन वगैरे सगळं आहे याला साईडला. स्लीव्स पण आतमध्ये दिलेले आहेत, लावू शकतो आपण.
ओके. आणि याची काय प्राइस असणार आहे?
हे सगळे 850 पासून स्टार्टिंग आहे आणि गॅरंटेड आहे कापड, फक्त फर्स्ट वॉश ड्राय क्लीन करायला लागणार आहे. पार्टी वेअरमध्ये खूप छान आहे, सिल्क फॅब्रिकवर प्रिंट केलेला पॅटर्न आहे.
ओके. आणि याची काय रेंज आहे?
हे आपल्याकडे 700 पर्यंत आहे डिस्काउंट करून.
700.
वन पीसमध्ये कॉटनचे वन पीस जे असतात राऊंडमध्ये, फ्रीलमध्ये, नी लेंथ वगैरे पण खूप छान छान व्हरायटी रेग्युलर वापरायला.
ओके. वाव, पूर्ण घेरा मोठा आहे आणि स्लीव्ज पण आपल्याला मोठे दिलेले आहेत आणि 3/4 दिलेले आहेत.
आणि फिटिंग ॲडजस्टेबल आहे,
ओके.
फिटिंग पण आपण करू शकतो, ॲडजस्टेबल फिटिंग आहे.
वाव, म्हणजे हे ओढलं कीच आपल्याला हे होतंय बघा, मला वाटलं नॉट आहे मागं.
आणि एक हा पिंक कलर आहे आणि हा एक ग्रे शेडमध्ये.
ओके. आणि याची प्राइस काय आहे सर?
600ला, Only 600, pure cotton, ओनली 650ला आहे After discount.
फक्त 600. cotton आहे बरं का हे, एकदम cotton आहे. हो हो. वाव.
आणि याच्या खाली पॅन्ट आणि प्लाझो दोन्ही पॅटर्न अवेलेबल आहेत आपल्याकडे.
कॉट सेट.
हा पॅन्ट आहे आणि प्लाझोमध्ये पण अवेलेबल आहे.
ओके.
कलर कम 27 कलर अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
27 कलर.
येस,
आणि हा काय स्टार्टिंग म्हणाला?
650, ओनली 650.
फक्त 650.
एक हा थोडा हेवीमध्ये आहे, कॉटन बेसमध्येच आहे, फ्लेक्स कॉटन म्हणतात याला.
ओके.
हा थोडा तुम्हाला 1100च्या आसपास बसून जाईल डिस्काउंट करून, पण खूप छान क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटी आहे.
वाव
प्लाझो आहे बघा, पॉकेट पण फ्रंट पॉकेट आहे,
वाव, एकदम छान आहे.
मागे त्याला बटन्स वगैरे बघा किती छान दिलेत. बॅक साईडला पण एकदम स्टँडर्ड दिसायला, राऊंड कॉलर.
वा हो. आणि कॉलर दिलेली आहे, म्हणजे कॉलर गळा आहे, छान वाटतं एकदम.
त्याच्यामध्ये दोन कलर आहे, एक ब्लॅक कलर आहे, ब्लॅक आणि व्हाईट.
याची रेंज काय म्हणाला सर?
हा 1100च्या आसपास बसून जाईल.
ओके, गळा आहे याचा.
येस
आणि हे ऑफिससाठी एकदम सुरेख आहे. याला पण बाही दिलेली आहे आतून सर.
येस, आतमध्ये बाय वगैरे सगळं दिलेलं आहे त्याला.
ओके
आणि हा रेंजमध्ये 1000पर्यंत बसेल after discount.
okay.
Pure flex cotton कापड आहे हा, 2 पीस.
2 पीस आहे, बॉटम पण दिलेला आहे याला.
येस, आता मी 3 पीसमध्ये दाखवतोय.
ओके
स्ट्रेचेबल पॅन्ट येईल त्याला. हा आफ्टर डिस्काउंट करून 1100पर्यंत बसेल हा फुल ड्रेस 3 पीसमध्ये.
ओके. याला आता बऱ्याच वेळा काय होतं की स्ट्रेचेबल पॅन्टचा फायदा काय होतो, आपल्याला बसता उठता एकदम सोपं जातं आणि फाटत नाही मधल्या भागावर.
दुपट्टा येईल. बरोबर.
यासोबत तिथं त्यांनी बघा थोडंसं आपल्याला वर्क दिलेलं आहे, त्यामुळे अजून याचा टच वेगळा येतो. याला मला वाटतं खिसा पण असतो ना सर?
येस, खिचा वगैरे आहे.
या पॅन्टला खिसा असतो, इलास्टिक आहे मागं बघा खिसा आहे, मोबाईल वगैरे.
फॅब्रिक हा खूप छान फॅब्रिक आहे, याला आयरनची गरज नाही, जस्ट वॉश अँड वेअर आहे.
Chinon silk. Okay. वाव,
आणि काय कापडमध्ये कलर वगैरेचा काय प्रॉब्लेम येणार नाही, खूप बेस्ट क्वालिटी आहे.
सुंदर.
आता दुपट्टा येईल,
बॉटम पण छान आहे याचा,
दुपट्टा शिफॉनमध्ये लटकन वगैरे सगळं येईल याला. खूप छान पीस आहे हा.
सुंदर. याची काय प्राइस आहे?
ओनली 1100ला आहे.
ओके
आफ्टर पार्टी वेअरमध्ये जातो थोडा हेवीमध्ये, ट्रेडिशनल वेअर, खूप छान पीस आहे, बघू शकता तुम्ही.
ओके. सुंदर
हँड स्लीव्हजला वगैरे खूप फॅन्सी स्लीव्ज वगैरे दिलेले आहेत, खूप छान पीस आहे.
सुंदर. हो हो हो, वा मस्त आहे हे,
बघा फुल दुपट्टा आहे.
सुंदर आणि फुल आहे एकदम. आणि इकडे कडेला बघा परत जरीचं काम आहे.
याच्यामध्ये दोन कलर, दोन्ही कलर खूप छान आहे आणि हिट कलर आहे आमचे.
ओके.
हा एक कलर टी ब्लू, खूप छान कलर आहे आपण,
भाई खरंच खूप छान आहे, युनिक भाई आहे याची.
एकदम युनिक.
आणि आपण काय प्राइस म्हणाला याची सर?
हा 1500ला डिस्काउंट करून बसतो.
शिलाईच आपली एवढी जाते, जर बाहेर तुम्ही गेला ना असा पॅटर्न शिवून घेतला ना. वाव.
मध्ये पार्टी वेअरमध्ये खूप छान पीस आहे आपण.
आणि हे घरच्या घरी धुता येणारे ड्रेस आहेत, पार्टीवेअर असले तरी तुम्ही झटपट वापरू शकता.
हा पीस खूप फायद्यामध्ये, डिस्काउंटमध्ये वगैरे लावून 1200 पर्यंत बसतं. खूप छान पीस आहे 1200 मध्ये.
वाव, विचित्र असेल.
येस,
आणि बॉटमला सुद्धा त्यांनी आपल्याला असं वर्क दिलेलं आहे पूर्ण.
आणि हा त्याचा पॅन्ट 3 पीसमध्ये खूप छान पीस आहे आपण.
ह्याचं काय प्राइस आहे म्हणाला विचित्र सिल्कचा?
हा 1700-1800च्या आसपास येईल ते डिस्काउंट वगैरे लावून.
वा,
खूप छान पीस आहे आपण.
खूपच आपण कमी रेंज बघतोय, कारण की पार्टी वेअर घ्यायचे म्हटलं 2,500-3 हजारामध्ये येणारे असे असतात हे ड्रेस.
आणि सगळं स्टँड
पण आपल्या इथं बघा, रेट अगदी रिझनेबल आहे. बरं, सुंदर,
कलर आहे आपण बघा, ज्यांना लाईट कलरची आवड असेल तर बघा, लाईट कलर खूप छान आहे.
खूप छान छान. तुम्ही ऑफिससाठी सुद्धा हे यूज करू शकता, असा पॅटर्न आहे.
येस.
याची काय प्राइस आहे आणि वर्क वगैरे केलेलं आहे याला?
हे 1700,
17, मग 2000च्या आतलेच आहेत.
हा 2000च्या आतमध्ये बसून जाईल.
आपण जे बघतोय ते 2000च्या आतलेच आहे.
हा एक डार्क कलर मध्ये, वाईन डार्क कलर असतो ना, व्ही नेक, त्याला पॉकेट वगैरे फ्रंट
व्ही नेक. बरे, याला पॉकेटचं डिझाईन छान केलेली आहे, ही मस्तच आहे.
व्ही नेक मध्ये, दुपट्टा प्रिंटेड येईल. हे बघा,
तुम्ही हडपसर ससाणे नगर एरियात राहत असाल तर नक्की आपल्या शॉपला भेट द्या, अशी सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी. याची रेंज काय असणार आहे सर?
याची रेंज 1800.
1800.
हां, थ्री पीसमध्ये दुपट्टा सगळं.
आणि ह्याला थ्री पीस मध्ये आहे बघा, म्हणजे आपल्याला बॉटम आहे, दुपट्टा आणि टॉप.
एक्सेल पासून 5XL पर्यंत व्हरायटी दाखवतो.
ओके,
हा टू पीसमध्ये येईल, 3XL, 4XL, 5XL आणि रेट वाईज खूप रिझनेबल आहे. ओनली 650ला टू पीसमध्ये, 3XL.
650.
हां,
वाव, सुंदर. आणि कॉटन आहे, सूत एकदम कॉटन आहे.
प्युअर कॉटन कापड आहे.
बरं, याला त्यांनी इथे छान काम दिलेलं आहे. इथे पण बाहीला सुद्धा वर्क आहे. बॉटम पण आपला एकदम, सर मला एक बॉटम उघडून दाखवा, कारण की बॉटमचा सगळ्यांना इश्यू असतो.
बॉटमची साईज फ्री साईज आहे बघा,
हे बघा, बॉटम एकदम फ्री साईज आहे, त्यामुळं बॉटम बसेल का नाही काही टेन्शन घ्यायचं नाही.
फ्री साईज,
एकदम मस्त ड्रेस आहे.
साईज 5XL पर्यंत आहेत, बसून जाईल.
वाव,
हा एक प्युअर कॉटन असतं, जयपुरी कॉटन जे असतं ते प्युअर कॉटन कापड आहे. हा खूप बेस्ट क्वालिटी वगैरे त्याची.
सुंदर.
आपण 3, 4, 5 XL मध्ये अवेलेबल आहेत आणि रेंज ओनली 1000 रुपीजला आहे.
वा, थ्री पीस.
प्युअर कॉटनमध्ये ओरिजिनल कॉटन, 3 पीस. याचा दुपट्टा फुल साईज येईल.
हे बघा, दुपट्टा पण याचा जयपुरीचा खूप छान असतो, जयपुरी कॉटनचा.
दुपट्टा फुलमध्ये बाटिकमध्ये पार्टी वेअर पाहिजे असेल तर ते पण अवेलेबल आहेत आपल्याकडे 3, 4, 5 XL मध्ये. खूप छान पीस आहे बघा, डार्क शेडमध्ये.
वा, एक्सेल साईज आहे बघा. किती एक्सेल आहे ही?
4XL आहे.
4XL आहे. वाव, बाटिक मध्ये. आणि याची प्राइस काय जाते?
प्राइस याची 1650ला बसेल,
2000च्या आतच बघा. आणि दुपट्टा पण आपल्याला पूर्ण दुपट्टा दिलेला आहे याला.
फुल साईज. हा एक XXL पर्यंत येत होता, आता आम्ही 3, 4, 5 मध्ये पण बनवलाय.
ओके,
खूप छान पीस आहे, रेट वाईज वगैरे खूप रिझनेबल रेटमध्ये, ओनली 1600ला.
वा, सुंदर. याला पूर्ण गळ्याला काम केलेलं आहे बघा, सुंदर दिसणार आहे हा ड्रेस.
हा 3, 4, 5 XL मध्ये अवेलेबल आहे.
ओके,
येस, 3, 4, 5 XL मध्ये अवेलेबल आहे. हा पण खूप छान पीस आहे. ज्यांना येलो कलर आवडतंय, येलो कलर पण छान आहे.
सुंदर, मस्त.
चिनॉन सिल्क फॅब्रिक आहे.
चिनॉन सिल्क. ह्याचं काय रेट आहे चिनॉनचा?
चिनॉन हा वाला 2000च्या आसपास बसतात.
ओके, तर हे मटेरियल पण तसंच आहे. तुम्ही इथं आला ना की तुम्हाला लगेच समजून येईल, बाकीपेक्षा हे वेगळं आहे आणि सध्या ट्रेंडी पण आहे.
दुपट्टा पण चांगला आहे फॅन्सीमध्ये.
सिक्वेन्सचं काम आहे दुपट्ट्यामध्ये, जरी वर्क आहे आणि तीन पॅटर्न पण आहेत आणि जीन्स टॉप पण पॅटर्न असणार आहे आपण.
हे जीन्स टॉपमध्ये एल पासून XXL पर्यंत व्हरायटी अवेलेबल आहे.
ओके, आता आपण पाहतोय हा काय रेंजचा आहे?
फॅन्सी हा ओनली 350ला आहे आफ्टर डिस्काउंट.
अच्छा,
खूप छान पीस आहे. हा पण 350ला आहे.
ओके,
हा 500.
याला पण त्यांनी ओके, याला फिटिंग केलेलं आहे बघा आणि मागच्या बाजूला असं आहे.
खूप बेस्ट पीस आहे फॅन्सीमध्ये. मागे असा बेल्ट पण आहे, क्रॉस बेल्ट खूप छान आहे.
मस्त दिसतोय हा.
हा एक साडीमध्ये पॅटर्न आहे, खूप छान पीस आहे फॅन्सीमध्ये. कापड वगैरे खूप माऊ कापड आहे एकदम.
भाई वगैरे त्यांनी लॉंग दिलेली याला. याची काय प्राइस आहे?
लॉंग स्लीव्स. हा 500च्या आसपास बसतात, 500पर्यंत.
500.
एक हा क्रॉपमध्ये 400ला आहे,
क्रॉप टॉप. हा, वाव, छान आहे. स्ट्रेचेबल असतो,
स्ट्रेचेबल. हा पण स्ट्रेचेबल क्रॉपमध्ये, हा पण खूप छान पीस आहे, 500ला आपण.
सुंदर, खूपच छान आहे.
हा कोरियन पीस जे म्हणतात, कोरियन व्हरायटी आहे सगळं, ट्रेंडी आहे.
सध्या ट्रेंडी आहे हे.
आणि हा एक लूजमध्ये टी शर्ट्स आहे.
हो, काहीतरी एक्स्ट्रा साईज म्हणतात मुली याला, फुल साईज म्हणतात.
हा फुल साईज म्हणतात त्याला, full size, full size.
हा, याची काय प्राइस आहे सर?
फुल साईजमध्ये हा 400, 500 असं वेगवेगळे व्हरायटी आहेत आपल्याकडे रेंजेस.
येतो. यामध्ये लॉंग पण येतात ना? हे क्रॉप आहे आता.
हा हे क्रॉप आहे, लॉंगवाले पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अच्छा, मग ज्यांना लॉंग हवे आहेत त्यांनी नक्की शॉपला भेट द्या.
आता आपल्याकडे फॉर्मलमध्ये पण आहे, बेल बॉटम फॉर्मलमध्ये पण अवेलेबल आहेत.
ओके
5-6 कलर अवेलेबल आहे याच्यामध्ये, जे रेग्युलर कलर असतात ते.
ओके,
आणि हा रेंज बघा, याची MRP आहे 2600 रुपये, पण आपल्याकडे ओनली 750, 800ला आहे.
अच्छा. ओ बरं, याच्यामध्ये क्वालिटी असते.
या हा मॉलमध्ये
तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला ती क्वालिटी समजून येईल आणि कापडाची व्हरायटी पण तशीच असणार आहे, फिटिंग तसं आहे.
बेस्ट क्वालिटी आहे, गॅरंटी आहे 1 वर्षाची याची.
ओके, ऑफिससाठी जास्त करून वापरल्या जातात
आपण फॉर्मलमध्ये ऑफिशियल आहेत, खूप छान आहे. फॉर्मलमध्ये आपल्याकडे खूप व्हरायटीज आहेत अवेलेबल.
आणि हे स्ट्रेचेबल पण असतं ना सर?
स्ट्रेचेबल, स्ट्रेचेबल.
स्ट्रेचेबल पण असतं. याची काय प्राइस जाईल?
हा पण 800, 750च्या आसपास.
ओके, म्हणजे हजाराच्या आतमध्ये, 1900च्या आतमध्येच.
येस, पण अवेलेबल आहेत पार्टी वेअर वगैरे पाहिजे असेल तर ते पण आहे आणि रेग्युलर पण आहे. हा western party wear one piece आहे.
ओके,
हा रेट वाईज 1200ला डिस्काउंट करून आहे. खूप छान पीस आहे. हा ओरिजिनल पीस आहे, याच्यामध्ये कॉपी वगैरे पण बनतात, पण हा प्युअर ओरिजिनल वस्तू आहे, ब्रँडेड आहे.
ब्रँडेड.
एक हा 750ला आहे, खूप छान पीस आहे. आपण चिकनमध्ये वन पीस बनवला आहे.
वाव, फ्रॉक सारखा.
हा चिकनमध्ये टॉप येतात, हा फ्रॉकसारखा वन पीस, खूप छान पीस आहे, मल्टी कलर आहे.
ह्याची काय प्राइस आहे आणि?
हा 800ला बसेल, 750, 800च्या आसपास बसून जातात ते.
ओके, वाव वाव,
हे बघा, हा पण वन पीस किती छान आहे.
खूपच सुरेख आहे.
व्ही नेकमध्ये हा वन पीस बनवला आहे,
घेरा बघा त्याचा किती मोठा आहे. काय प्राइस आहे याची?
फुल घेरा. हा 750, 800च्या आसपास बस.
ओके, आणि याला चेन वगैरे दिलेली आहे, मागं फिटिंग वगैरे चांगलं आहे.
मागे कमी ॲडजस्टेबल दिलेले चेन वगैरे.
खूप सुरेख आहे,
10 फॅन्सीमध्ये एक वन पीस आला आहे नी लेंथपर्यंत, खूप छान आहे पार्टी वेअरसाठी वगैरे पाहिजे असेल तर मॉल.
सुंदर.
याला स्लीव्ज वगैरे वर्कमध्ये खूप छान स्लीव्ज वगैरे.
सुंदर आहे. सिक्वेन्सचं काम आहे स्लीव्हजला. हे बघा, याची काय प्राइस आहे सर? तुम्हाला पार्टी वेअर हवा असेल तर सुंदर आहे.
800पर्यंत आहे अवेलेबल आपल्याकडे, ओनली 800 पार्टी वेअर.
फक्त 800. सुंदर, वेल्वेट मध्ये.
हा पण खूप छान पीस आहे, 900, 1000च्या आसपास हे बसतात. खूप छान पीस आहे, बेल स्लीव्ज आहे याला.
आणि याची भाई तुम्ही दाखवा सर. हे बघा, एकदम सुरेख.
फॅन्सीमध्ये खूप छान आहे. हा एक पॉपकॉर्न फॅब्रिकमध्ये वन पीस बनवला, हा पण खूप छान पीस आहे, खूप चालला, रेग्युलरसाठी खूप वापरतात कस्टमर.
हो, पॉपकॉर्न फॅब्रिक आणि लाईट वेट असतं, त्यामुळे अजून आवडणारं फॅब्रिक आहे.
लाईट वेट,
12ही महिने जाणार आणि दिसायला एकदम क्यूट दिसतं.
कलर वगैरे जाणार नाही याचं आणि फुल गॅरंटी आहे कापडाची, इस्त्रीची गरज लागणार नाही आणि रेंज ओनली 750.
पूर्ण घेरे, खूप छान. वा, रेडीमेड ड्रेस सोबतच dressmaterial पण आहेत, ज्यांना ज्या पॅटर्नचे हवेत ते सर्व व्हरायटी अवेलेबल आहे. काय दाखवणार आहे स्टार्टिंग प्राइस?
आता dressmaterial आपल्याकडे आहे 400 पासून स्टार्टिंग आहे. हे थोडे फॅन्सीमध्ये ओनली 800, 850, 900 आणि 1000च्या रेंजमध्ये खूप छान पीस आहेत.
ओके
दुपट्टा वगैरे ऑर्गेन्झा, शिफॉन वगैरे मटेरियलमध्ये येतात.
ओके, सिम्पलमध्ये घेतले, कॉटनमध्ये तर तेही आहेत, पण आपण थोडंसं पार्टी वेअर कव्हर करतोय ऑफिस यूजसाठी किंवा कोणाला गिफ्ट म्हणून देण्यासाठी.
गिफ्टसाठी हे जास्त यूज करतात.
ओके,
खूप छान पॅटर्न आहे. हे बघा, हा गोल्डनमध्ये पण आहे, सिल्कमध्ये, हा प्युअर चंदेरी सिल्क आहे.
सुंदर, छान आहे, मोती कलर आहे एकदम,
आणि हे सगळे तार वर्क केलेलं आहे, हे प्रिंट नाही, वर्क केलेलं आहे पॅटर्न आहे, आपला तार वर्क केलेलं आहे.
वर्क केले, सुंदर, एकदम छान, सिम्पल आणि सोबर दिसणारे लुक एकदम. हे बघा, पूर्ण विविंगचं काम आहे, सुंदर.
हे सगळं तार वर्क केलेलं आहे.
आणि याची काय प्राइस आहे? आता आपण हा दाखवला याची.
हा गोल्डनवाला आपल्याला 750, 800च्या आसपास बसून जाईल.
ओके,
हा एक ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये खूप छान पीस आहे आपण आणि हा गिफ्ट वगैरे करायला खूप बेस्ट पीस आहे.
सुंदर आहे,
कलर वगैरे खूप डिसेंट कलर आहे, प्रिंटेड दुपट्टा येईल ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये. बघा
सुंदर.
हे ड्रेस,
कोणाला दिलं तर खुश होणार माणूस, असे मटेरियल आहे.
हो, हा ऑर्गेन्झामध्ये, हा प्युअर ओरिजिनल ऑर्गेन्झा कापड आहे. हा पण खूप चांगला पीस चालतो माझ्याकडे, हा बेस्ट पीस आहे.
ओके,
बघा तुम्ही वर्क वगैरे, नेक वर्क वगैरे किती छान दिलेलं आहे पॅटर्न. दुपट्टा पण खूप फॅन्सी आहे त्याचा, दिसायला एकदम सोबर आहे.
मस्त.
आपल्याकडे अफगाणी पॅटर्न पण अवेलेबल आहेत, जे आता trending मध्ये चाललंय, कोणाकडेच नाही आपल्या या एरियामध्ये, आपल्याकडे मिळेल तुम्हाला. बघू शकता तुम्ही स्लीव्ज वगैरे, बलून स्लीव्ज वगैरे दिलेले आहे याला.
वा,
खूप फॅन्सी स्लीव्ज आणि खूप चांगला पॅटर्न आहे हा
पार्टी वेअर मध्ये आता आपण कव्हर करतोय ते पण रेडी पार्टी वेअर अफगाणी पॅटर्न हा नवीन आहे, ट्रेंडी आहे.
अफगाणी पॅटर्न.
याचं बॉटमला पण तुम्हाला असं फुग्यासारखं असणार आहे बघा.
हा ओनली 2000ला आहे आफ्टर डिस्काउंट.
ओके, एवढं वर्क असलेला सुद्धा. आणि याला लोअरला पण अस्तर वगैरे दिले आणि टॉपला पण अस्तर आहे
येस, फुल अस्तर आहे लोअरला आणि बॉटमला पण, बॉटमला टॉपला दिलेलं आहे अस्तर.
आणि पूर्ण वर्क आहे बघा याच्यावर.
हा शरारा पॅटर्न,
शरारा, याची काय रेंज असणार आहे सर?
हा शरारा 1800 पर्यंत बसतील डिस्काउंट करून.
वा,
खूप छान पीस आहे आपण,
सायझेस सर्व अवेलेबल आहेत ना सर रेडीमध्ये पण?
ऑल साईज अवेलेबल. खूप चांगला पॅटर्न आहे हा पण, बेस्ट ट्रेंडी पॅटर्न आहे. स्लीव्ज वगैरे खूप वर्क आहे, चांगला वर्क आहे फुल स्लीव्जमध्ये.
खूपच छान.
हा त्याचा शरारा, याला पण वर्क दिलेला आहे. तो जे फोटोशूटसाठी वगैरे यूज होतात, बेबी शॉवर वगैरे.
ओके,
हे बघा,
वाव, खूपच छान आहे.
खूप चांगला पीस आहे, नेटमध्ये फुल
याला घेरा पण खूप मोठा दिलेला आहे त्यांनी, खूपच सुरेख.
फुल घेरा आहे याला. हा ओनली 1500 पासून 2000 पर्यंत अवेलेबल आहे आपल्याकडे आणि वेगवेगळे प्रिंटमध्ये अवेलेबल आहेत.
ओके,
हे बघा,
सुंदर, वा, एकदम छान
खूप छान पीस.
आहे. हा पण एकदम छान आहे, पार्टी वेअर आहे, डॉलला लावलेला. आता नवरात्र येणार आहे लवकरच, तर प्रत्येकाला असं काहीतरी हवं असतं की ते नंतरही वापरता येईल. तर हे जे लेहंगे आहेत हे तुम्ही इतर वेळेसही वापरू शकता आणि तुमच्या दांडियाच्या कार्यक्रमांमध्ये पण. आणि हे लाईट वेट सुद्धा आहेत. आणि रेंज म्हणताल तर सरप्राईज रेंज आहे. काय रेंज असणार आहे सर?
हे ओनली 1000 पर्यंत आहे, ओनली 1000 आफ्टर डिस्काउंट. खूप छान पीस आहे 1000मध्ये हा पीस.
सुंदर पीस,
1000मध्ये कुर्ती येतात. आता हा फुल मी लेहंगा देतोय,
लेहंगा येतो आणि ही स्टार्टिंग प्राइस आहे, तुम्ही घेताल तसे आहेत. आणि
जॅकेट 3 पीस आहे. हा बघा, हा त्याचा ब्लाऊज,
वाव,
हा लेहंगा येईल त्याचा. जॅकेट पण नेटमध्ये दिलेलं आहे, चांगलं जॅकेट आहे, मोठा आहे, लॉंग जॅकेट आहे, शॉर्ट नाही.
आणि मोठा आहे, मस्त आहे. आणि त्याच्यावर पण पूर्ण काम आहे बघा.
हा पण 2000 पर्यंत आहे.
ओ, कलर यामध्ये हवे तेवढे मिळणार आहे. सुंदर कलर आहे, 6 कलर आहे.
6 कलर अवेलेबल आहे याच्यामध्ये. येस,
आणि तुम्हाला ब्रायडल सेट हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत.
नवरात्रीसाठी कोणाला हेवीमध्ये जर घालायचे असेल तर हे हेवीमध्ये पण आपण बनवलेत. खूप छान पीस आहे बघा.
वाव, छान एकदम. ह्याच्यावर तुम्हाला मिरर काम आहे, लटकन दिलेले आहेत, सुंदर पॅटर्न आहे.
लटकन वगैरे पण, लटकन पण. हा त्याचा ब्लाऊज, हा 2500 पर्यंत बसेल.
काय रेंज आहे याची? ओके, अस्तर वगैरे व्यवस्थित आहे, can can दिलेलं आहे घेराला, दुपट्टा आहे, फुल दुपट्टा, सुंदर पीस आहे, एकदम छान.
हा दुपट्टा येईल त्याचा आणि लटकन. खूप बेस्ट पीस आहे आपण
इथं बघा परकर मध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे. कॉटन परकर तर आपले रेग्युलर लागतात ते सुद्धा आहेत. यासोबतच असे साडी शेपर आहेत आणि ते पण गार्गी कंपनीचे. तर याची व्हरायटी खूप छान असते आणि हे स्ट्रेचेबल असतं. यामध्ये सॅटिनचे पण तुम्हाला हवे ते कलर अवेलेबल राहणार आहेत आणि सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. तर लवकरच आपल्याकडे इनर गारमेंट्स मध्ये लेडीजचे जे व्हरायटी आहे ती पण कव्हर केलेली आहे. स्पोर्ट ब्रा सर आता तुम्हाला दाखवत आहेत.
वगैरे पण मिळेल. बाकी ठिकाणी फिक्स रेट आहेत शोरूम मॉल्समध्ये वगैरे, आपल्याकडे डिस्काउंटमध्ये मिळेल.
आपल्याकडे कोणते कोणते आहेत ब्रँड्स?
बिनाका आहे, डॉलर आहे, लायरा आहे आणि ट्विन्स ब्रँड आहे.
ओके, आणि सर्व ह्याच्यावर आपल्याला इथे आल्यानंतर डिस्काउंट आहे.
डिस्काउंट सगळे अंडरगार्मेंट्सवरती अवेलेबल आहे आणि ट्रान्सफर बेल्ट फ्री आहे.
ओके
हा एक पॅडमध्ये आहे, सॉफ्ट पॅडमध्ये आहे.
ओके,
हा एक ट्यूब ब्रा आहे. ट्यूब ब्रामध्ये पण चांगली क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही.
ओ
याला ट्रान्सपरंट बेल्ट पण एक्स्ट्रा दिलेला आहे, आपण लावू शकता. हे बघा, हा ट्रान्सफर बेल्ट आहे एक्स्ट्रा, हे पण आपण लावून घेऊ शकतो.
ओ ओ, अच्छा,
हे जास्त वन पीस वगैरे मध्ये यूज होतात.
ओके.
आणि हा एक सॉफ्ट पॅडेड रेग्युलर व्हरायटी आहे, म्हणजे जे 5 स्ट्रीप ब्रामध्ये पण अवेलेबल आहेत.
हा जिमला किंवा मला वाटतं टी शर्ट्स मध्ये यूज होत असेल.
हां, येस, स्पोर्ट्स वेअर वगैरेसाठी यूज होतात जास्त व्हरायटी आहे.
ओके
याच्यामध्ये कलर्स वगैरे पाहिजे तर कलर्स वगैरे पण अवेलेबल आहेत,
ओके, सेट्स पण आहेत आपल्या इथे.
सेट्स पण ऑल साईज अवेलेबल आहे.
सायझेस लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची असे सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला सांगा. यासोबतच तुम्ही इथून शॉपमधनं खरेदी केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, ज्यामुळे आपल्या बाकीच्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा इथं खरेदीला येणं अगदी सोयीस्कर जातं. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.